लोकनृत्य हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे, जो कोणत्याही समाजाची विविध रूपे दाखवतो. यातून समाजातील परंपरा समजून घेता येतात. यालाच अनुसरून पुण्यातील धनकवडीमधील अकरा गणेश मंडळांच्या संयुक्त मिरवणुकीची चर्चा पुण्यासहित संपूर्ण जगभर पोचली आहे. आदिवासी युनिव्हर्सल ट्रायबल या संस्थेकडून शहरात प्रथमच गणेश आगमनाच्या वेळी आदिवासी संस्कृतीची झलक पाहायला मिळाली. यात आदिवासी नृत्य आणि संगीताला समर्पित अशा पारंपरिक नृत्य आणि संगीताने गणेश भक्तांना मंत्रमुग्ध केले. तत्पूर्वी स्थानिक आमदार भीमराव तापकीर, विशाल तांबे, नगरसेविका वर्षाताई तापकीर, बाळासाहेब धनकवडे, अनिल भोसले, अकरा गणेश मंडळांचे अध्यक्ष संतोष धनकवडे, अभिषेक तापकीर, उदय जगताप, विजय क्षीरसागर, प्रतीक कुंभार, रुपेश रणावरे, आनंद शिंदे आणि विश्वस्त अनिरुद्ध येवले यांच्या हस्ते गणेश पूजा करण्यात आली. संयुक्त मिरवणुकीचा नवा पायंडा घालणाऱ्या एकत्रित सार्वजनिक मिरवणुकीत धनकवडी येथील साईनाथ मित्रमंडळ, श्री शिवछत्रपती मित्रमंडळ, आदर्श मित्रमंडळ, फाईव्ह स्टार मित्रमंडळ, केशव मित्रमंडळ, जय महाराष्ट्र मंडळ, अखिल नरवीर तानाजीनगर मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ, विद्यानगरी मित्रमंडळ, रामकृष्ण मित्रमंडळ आणि अखिल मोहन मित्रमंडळ यांच्यासारख्या अकरा गणेश मंडळांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन देशातील सर्वात मोठी एकत्रित मिरवणूक काढली.
अ, मी सुनील हिंदूराव पिसाळ, अखिल नरवीर तानाजीनगर मित्रमंडळ, जय महाराष्ट्र मित्रमंडळ, मोहननगर मित्रमंडळ, साईनाथ मित्रमंडळ अशा आमच्या धनकवडीतला जयनाथ मित्रमंडळ, आलिशान मित्रमंडळ, जे जे पण काही मित्रमंडळ आहेत या सर्वांचाच मी एक कार्यकर्ता आहे.
आज धनकवडीत जो उपक्रम राबवला जातो आहे, हे तिसरं वर्ष आहे. इथे आपण संयुक्त अकरा मंडळांची जी मिरवणूक घेतो आहे ते म्हणजे एक आपण एक चांगल्या प्रकारचा पायंडा पाठवतोय पाडतोय. आज सार्वजनिक गणेशोत्सव हा पुण्यामधून महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्र प्रकारे साजरा केला जातो आहे आणि हाच गणेशोत्सव अटकेपार गेलेला आहे. आज अमेरिकेत झालं, इंग्लंडमध्ये झालं, ऑस्ट्रेलियामध्ये झालं, तिथे सुद्धा आपले मराठी बांधव जे कोणी एकत्र असतात हे सगळेजण सार्वजनिकरित्या तिथे चांगल्या प्रकारे गणेशोत्सव सा साजरा करतात. इथून मागे जर पाहिलं तर गणेश उत्सवासाठी मंडळांमध्ये एकमेकांमध्ये चुरस असायची, परंतु ही चुरस काही कामाची नसून आज सामाजिक एकता हा विषय जो आहे सर्व समाजात जो गेला पाहिजे त्याचा पायंडा आज आम्ही आमच्या इथल्या अकरा संयुक्त मंडळांनी संयुक्त मिरवणूक करून सुरू केलेला आहे. ह्या निमित्ताने विचारांची देवाणघेवाण, त्याचप्रमाणे ह्या वर्षी आदिवासी लोककला नृत्य हे जे आम्ही ह्या मिरवणुकीमध्ये समाविष्ट केलेलं आहे, त्यामुळं आदिवासी जीवनशैली कशी आहे, ती लोकं जी आपल्यापासून लांब आहेत ते शहरी लोकांच्या मध्ये पण त्यांना मिसळून घेऊन त्या पद्धती आहेत, ते रीतिरिवाज आहेत, ते आपल्या बालगोपाळांना, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, आपल्या इथल्या नागरिकांना कळावेत, हा त्याचा मागचा एक मु मुख्य उद्देश. आणि परत आदिवासी मंडळी जे काही त्यांचे लोकोपयोगी वस्तू बनवतात, ह्या लोकोपयोगी वस्तू लोकांपर्यंत पोहोचणे आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची भावना जोडली जाणे हा ह्याच्या मागचा उद्देश आहे. ह्याच प्रकारचा गणेशोत्सव इतरही सगळ्या मंडळांनी सगळ्या महाराष्ट्राबरोबर राबवण्यात यावा ही अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. जय गणेश.
आदिवासी सांस्कृतिक जतन रथात अकरा गणेश मंडळांचे गणपती विराजमान झाले होते. ही मिरवणूक गुलाबनगर धनकवडी येथून काढण्यात आली. या मिरवणुकीत जवळपास दहा हजार गणेशभक्त सहभागी झाले होते. ज्ञानप्रबोधिनी वाद्य आणि गोविंदा बँड पथक यांच्या ढोल ताशांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. पालघर आणि गडचिरोली येथील आदिवासी नृत्यांमध्ये शिकार कलेचे दर्शन घडवणाऱ्या नृत्याने बाप्पाच्या आगमनाची सुरुवात झाली. वाघाची वेशभूषा परिधान केलेल्या कलाकारांनी आपल्या सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याच क्रमात महिला आणि पुरुषांची नृत्ये झाली. कलाकारांनी या पारंपरिक नृत्यांना सांस्कृतिक चव जोडून मनमोहक बनवले. यामध्ये धार्मिक, आध्यात्मिक आणि पौराणिक कथा जिवंत केल्या गेल्या. मुखवट्याऐवजी कलाकारांनी प्रत्येक पात्राला वेगळी ओळख देण्यासाठी चमकदार रंगांचा वापर केला, तर हात आणि पायांची चपळता तसेच चेहऱ्यावरील हावभाव गणेश भक्तांच्या टाळ्या मिळवत होते.
नमस्कार, मी वि- विजय क्षीरसागर, फाईव्ह स्टार मित्र मंडळ. आज आपण बघत असाल हे सार्वजनिक एकत्र मिरवणूक हा म्हणजे धनकवडी भागामध्ये, म्हणजे दक्षिण भागामध्ये आपण पहिल्यांदा असा उपक्रम सा- केला आहे की सर्व गणेश मंडळ एकत्र येऊन एकाच रथावर सगळ्या गणेश मंडळांच्या मूर्त्या या एका रथातनं आपण प्रत्येक मंडळाचे कार्यकर्ते, प्रत्येक पदाधिकारी असतील, त्या तिथले नागरिक असतील, सगळ्यांना एकत्र घेऊन एका रूटमध्ये म्हणजे अकरा मंडळांचे सगळेच जण एकाच मिरवणुकीत सहभागी होतात. हे त्यात सगळ्यात मोठा संदेश म्हणजे आपण एकत्र येतोय आणि खूप काही चांगलं असं करायचा प्रयत्न करतोय. तर हा संदेश आता म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात, पुण्यात नाही, महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या देशामध्ये संयुक्त मिरवणुकीचा एक पायंडा नवीन पडला जातोय. जास्तीत जास्त आपण बघताय तर पोलीस प्रशासन पण आव्हान करतंय, म्हणजे प्रशासनाला येणारा लोड हा कशा पद्धतीत ग- धनकवडी भागातील गणेश मंडळ कमी करतात येत याचाही आता नवीन सगळीकडे असा पायंडा पाडला जात आहे आणि त्याची सुरुवात आमच्या धनकवडी भागातनं झाली होती, याचा मला अभिमान आहे.
नमस्कार, मी अनिकेत जितेंद्र झाड, रामकृष्ण मित्र मंडळाचा अध्यक्ष. लोकमान्य टिळकांनी ज्या पार्श्वभूमीवरती सामाजिक ganpati बसवला त्याच पार्श्वभूमीला आपण पकडून आज धनकवडीमध्ये अकरा मंडळ मिळून संयुक्त मिरवणूक काढतोय. हीच पार्श्वभूमी लोकांनी डोक्यात ठेवून इथून पुढं पण सगळ्यांनी एकत्र येऊन ganpati उत्सव तेवढाच जोराने साजरा करावा आणि लोकांनी एका एकामेकांमध्ये जे मतभेद असेल ते बाजूला ठेवून असंच दरवर्षी ganpati एकत्र येऊन साजरा करावा, हीच आमची त्यातनं आम्ही एवढाच संदेश देतोय, एवढंच मला सांगायचं.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.